नडगिवे येथील प्रसिद्ध श्री दत्त मंदिर येथे दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात ठिकठिकाणी श्री दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नडगिवे येथील प्रसिद्ध श्री दत्त मंदिर येथे विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे श्री रमाकांत उर्फ दाजी गणपत कुलकर्णी यांचे अनुयायी यांच्या वतीने श्री दत्त जयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने सकाळपासून धार्मिक कार्यक्रम ठेवण्यात आले होते. सायंकाळी प्रसिद्ध कीर्तनकार ह भ प प्रसाद लाड यांचे कीर्तन संपन्न झाले. पाहूया श्री दत्त जन्मोत्सवाचे क्षण.
राहील असं कसं होईल? म्हणजे त्याचं काय नाही आपलं काय, सगळ्याचाच उद्धार व्हायचा आहे. तर ते अशा त्या योग्यतेची अनसुया, अन अनसुया नाव आहे बरं का, लक्षात ठेवा. कधी कोणाच्या काही लोकांनी घराला नावं वगैरे देतात. अनुसया, अनुसया हे खरं नाव नाही, अनुसया नव्हे, अनसुया. तिच्या मनात तीळ मात्र असूया नाही का कोणाबद्दल, आणि तिच्या मनात कोणाबद्दल असूया नसल्यामुळे लक्ष्मी, पार्वती पार्वती आणि सावित्री, ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या या तीन पत्नी यांना तिचे पाय धरावे लागले. त्यांच्या मनात हिच्याबद्दल असूया निर्माण झाली आणि हिच्या मनात कोणाबद्दल असूया नाही, आणि हे तीन देव तिचे पुत्र झाले. आणि त्या तिन्ही देवांना तिची सत्वपरीक्षा बघायला देव आले, म्हणजे आम्हाला नग्नपणे भोजन वाढ. आता तिला काय ही हे अतिथी जे आले ही माझी बाळच आहेत म्हणाली, ही माझी ही पुत्र आहेत छोटी छोटी माझी बाळ असं म्हणाली. पतीचं चरणोदक घेतलं, पतीचं चरण तीर्थ घेतलं आणि त्या तिन्ही ब्रह्मा विष्णू महेशावर टाकल्याबरोबर त्यांची छोटी छोटी बाळ झाली, लोळायला लागले. त्या तिघांनाही जवळ घेतलं, त्यांना स्तनपान केलं, उदरतृप्ती केली आणि आपलं वस्त्र नेसली आणि ज्याप्रमाणे त्यांना शब्द दिला होता नग्न भोजन, त्यांना नग्न भोजनाची प्राप्ती करून दिली. आणि अशा प्रकारे ते तिन्ही देव तिचे बाल पुत्र होऊन तिच्या घरात रांगतायत. अत्रि ऋषींना अतिशय आनंद झाला. असे काही दिवस गेल्यावर आता एक कळ नारदानेच लावलेली होती. नारदाने आता काय होतंय माहितीये, ही मंडळी आहेत, एक दोन काही मंडळी आहेत, छोटी छोटी मंडळी ऐकणारी आहेत, तर ह्यांना ही गोष्ट माहिती नाही हो. आता ज्यांची वयस झाली आहे, ज्यांनी अगोदरपासून गोष्ट ऐकली, हे दरवर्षी कीर्तन तेच असतं, पण परत परत गोष्ट कोणासाठी सांगावी, ही जी नवीन मंडळी आहेत त्यांना समजलं पाहिजे ना. आता पुस्तकात पाठ्यक्रमात हा विषय नाही, अगोदर होता, आता नाही, मग त्यांच्यासाठी ते सांगावं लागतं कसा जन्म झाला, काय झालं. आणि अशा प्रकारे नारद ऋषींनी कळ लावल्यामुळे या तिन्ही देवांना त्या अनुसयेची बाळं होऊन राहावं लागलं. आणि मग नाविलाजाने आता ते न गेलेले नवरे आपले परत येत ना येत नाहीत म्हटल्यावर त्या तिन्ही देवी अनुसयेकडे आल्या, तिला शरण गेले, तिचे पाय धरले, बाई तुझ्या पुढे आमचं तेज फिकं पडलं, कारण कसं आहे की जी पतिव्रता स्त्री आहे, जिच्या चेहऱ्याकडे बघितल्यावर किती कसल्याही वृत्तीचा पुरुष असला तरी त्याची नजर त्याच्या तिच्या पायाकडेच जाणार. तिच्या नजरेशी नजर देण्याचं सामर्थ्य त्याच्यात नाही. विकारी माणसाच्या नजरेत ते सामर्थ्य नाही सतीच्या नजरेला नजर देईल. तर अशा स्त्रीच्या पुढे सर्व फिकं पडलं. तीन देव तिची बाळं झाली आणि नंतर त्या तिन्ही देवी जेव्हा पाया पडल्या अनुसूयेच्या, तेव्हा त्याचे ते तिन्ही देव परत दिले तिने अनुसूयेने. त्यांना मस्तकाला स्पर्श केला, ब्रह्मा विष्णू महेश तिथे प्रगट झाले. आणि मग ब्रह्मा विष्णू महेश म्हणले की आम्ही तुम्हा अत्रिऋषी तुमचा आश्रम, तुमचा जो गृहस्थ आश्रम धन्य आहे, तर काय तुमची इच्छा आहे, काय तुम्हाला तुमची इच्छा आहे, काय तुम्हाला आम्ही आशीर्वाद द्यावा सांगा. तर ते म्हणले आशीर्वाद असाच की आमच्या गृहस्थाश्रम चांगला चाललाय, पण आम्हाला पुत्र संतान नाही. आमच्या गृह गृहस्थाश्रमात जे पुत्र सुख पाहिजे, अहो संतान सुख नाही, तर असा एक पुत्र व्हावा तुमच्यासारखा. ते म्हणले की आमच्या सारखा इथे दत्त तसा ब्रह्मदेव तो चंद्र दुर्वासा मुनी झाला, दुर्वासा मुनी झाला, दुर्वासा मुनी झाला, ज्याच्या करोनी तो रुद्र रामा रामा राम रामा हरे हरे रामा रामा राम रामा सीतापते रामा रामा राम रामा रघुत्तमा रामा. विष्णूच्या अंशाने रामा देवस्त्रिया गंगा गोदा यमुना येती तशाच देवस्त्रिया, गंगा घालून पायावरती स्नाना घालाया, प्रभुला घालून पायावरती स्नाना घालाया, मुळात निर्गुण प्रभू असता स्नाना घालीती, मुळात निर्गुण प्रभू असता स्नाना घालीती, काम क्रोध मद मनिते दोन्ही त्या योगे जाती, काम क्रोध मद मनिते दोन्ही त्या योगे जाती, गंगा यमुना गोदा येती तशाच देवस्त्रिया, गंगा गोदा यमुना येती तशाच देवस्त्रिया, प्रभुला घालून पायावरती स्नाना घालाया, मुळात निर्गुण प्रभू सदा स्नाना घालीती, मुळात निर्गुण प्रभू सदा स्नाना घालीती, काम क्रोध मद मनिते दोन्ही त्या योगे जाती, सगुण चरित्रे वर्णन करिता तुटती भवबंध, सगुण चरित्रे वर्णन करिता तुटती भवबंध, त्या लागी प्रभु दत्त अवतरे तोडी भवबंध, त्या लागी प्रभु दत्त अवतरे तोडी भवबंध.
असं म्हणून मातेने त्याला स्नान घातलेलं, अनुसयेने स्नान घातलंय. बाळाच्या कानात फुंकायचं असतं, कानात पाणी बिणी जातं. असं यथा देहे तथा देवे. खरोखर महाराजच तुमच्या मांडीवर आहेत असे अनुमान करू नका, मूर्ती म्हणू नका. आणि घातलेलं पाणी, स्नान घातलेलं धुपट्याने व्यवस्थित पुसलंय आणि त्या बाळाला घेतलंय आणि गोविंद घ्या गोपाळ घ्या करून असं ती पाळण्याच्या भोवती वरनं खालनं फिरवते. आणि तो सोहळा बघण्यासाठी सर्व भाविक अगदी उत्सुकतेने चाललंय. खाली सोडा पाळणं जरा. गोविंद घ्या गोपाळ घ्या, गोविंद घ्या गोपाळ घ्या, घ्या गोपाळ घ्या, गोविंद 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 घ्या गोपाळ घ्या असं म्हणून त्या बाळाला पाण्यात घातलंय. किती गेलं? पाच वेळा केलं. गोविंद घ्या गोपाळ घ्या, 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 अनुसुयेचा आनंद घ्या, अत्रि ऋषींचा आनंद घ्या, गोविंद घ्या गोपाळ घ्या, गोविंद घ्या गोपाळ घ्या असं म्हणून बाळाला पाण्यात घातलंय आणि बाळाचं नाव त्याच्या कानात सांगितलंय. बाळाचं नाव बाळाच्या कानात बाळाचं नाव सांगायचंय. बाळाच्या कानात बाळाचं नाव सांगायचंय आणि ज्यांनी नाव सांगितलं त्यांनी इथे माईकवर डिक्लेअर करायचं आहे बाळाचं नाव. बाळाचं नाव दत्तात्रय ठेवण्यात आलं. बाळाचं नाव दत्तात्रय ठेवण्यात आलंय. आणि अविनाशी अवतार दत्त जगती आहे विख्यात असा अवतार आज प्रगट झालाय. आणि मग त्या अनुसया मातेने बाळाला पाण्यात घातलंय आणि हलके हलके झो झोका देत झुलवीत ती एक सुंदरस पाळणं बाळासाठी म्हणते, अंधाई म्हणते, आ, आ, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, सुकुमारा दत्तात्रय अवतारा, निराकरी बाळा उदारा, अद्भुत वरदातारा, बाळा जो जो रे, सुकुमारा दत्तात्रय अवतारा, निराकरी बाळा उदारा, अद्भुत दातारा बाळा जो जो रे कमलासन विष्णू त्रिपुरारी अत्रिमुनींचे घरी करू आले नवल परी भ्रमदवडीला दुरी बाळा जो जो रे. ज्या माता भगिनींना येतंय त्यांनी म्हणायला हरकत नाही, ज्यांना येत नाही त्यांनी ऐकाच मात्र. रे कमलासन विष्णू त्रिपुरारी अत्रिमुनींचे घरी सत्व हरुवाले नवल परी भ्रमदवडीला दुरी बाळा जो जो रे सुकुमारा जय अवतारा बाळा जो जो रे. प्रसन्न ते मूर्ती होनी पुत्र पाहुनी हर्ष झाला ते त्रिभुवनी दाटे ऋषीचे सदनी बाळा जो जो रे. सुकुमारा दत्तात्रेय अवतारा निद्रा बाळा उदारा अद्भुत वरदातारा बाळा जो जो रे. पालक बांधिला सायासी गुण ऋषीचे वंशी पुत्र जन्मला अविनाशी अनसुयेचे कुशी बाळा जो जो रे. सुकुमारा दत्तात्रेय अवतारा बाळा जो जो रे. षडदश नामासी आधार दत्तात्रेय अवतार विष्णुदासाचे सुख थोर. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा.
जन्म मरणाचा एकाचे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनिया आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. मन झाले उन्मन, हिंदूपणाची झाली बोळवण. श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
सदा सर्व दत्त जन्माचा उत्सव संपूर्ण भारतवर्षात सगळीकडे सुरू होतो, साजरा होतो. तर प्रत्येक स्थानात दत्त जन्म जन्माचा उत्सव सुरू होतो, साजरा होतो. त्याचं वैशिष्ट्य असं की त्या प्रत्येक स्थानात दत्त जन्माच्या वेळी त्या महाराजांच्या वेळोच तिथे उपस्थित असतात आणि सद्भक्ताला त्याचा आस्वाद घेता येतो किंवा त्याचा ते सद्भक्त ते ग्रहण करू शकतो आणि त्याच्या त्याला त्याच्या त्या अनुभूती मिळू शकतात. मी आता गेली अनेक वर्ष, जवळजवळ वीस वर्ष तरी इथे नडगिवे या ठिकाणी दत्तजन्माचं कीर्तन इथे करतोय. माझं नाव प्रसाद लाड, साळशी, तालुका देवगड. तर इथे मी अनेक वर्ष गेली कीर्तनं करतोय. तर महाराजांचा उत्सव म्हणजे यावेळी अशी परिस्थिती अशी निर्माण झाली की शंका कुशंकाने सर्व वातावरण गढूळ झालं की अवतार असंख्य होती परी सवेची मागुती विलय जाती. दहा अवतार दशावतार आपले प्रसिद्ध आहेत आणि दहा अवतार झाले तर त्यांचे अवतारांचं कार्य संपल्यावर ते आपल्या निजधामाला निघून गेलेत, अवतार समाप्ती झाली आहे. पण मग सद्भक्तांसाठी एक असा चिर चिर अखंड असा अवतार, एक अवताराची एक गरज निर्माण झाली की जो अखंड, ज्याला कधी ज्याची निर्माण झाला तो अवतार तयार झालाय, अवतार झालाय पण तो त्याची समाप्ती झाली नाही, असा अवतार भक्तांसाठी जेव्हा अवश् आवश्यकता निर्माण झाली तेव्हा दत्तप्रभूंचा अवतार झाला. अवतार असंख्य होती परी सवेची मागुती विलया जाती, तैसी नोहे ही दत्तमूर्ती नाश कल्पांती असेना. अगदी कल्पाचा अंत झाला तरी दत्तमूर्ती अखंड राहणार आहे. आणि म्हणून भक्तांच्या मनात कुठलंही किलमिश किंवा काही शंका कुशंकाला वाव नाही. आणि त्रिग त्रिदेवांचा एक स संयुक्ती त्रिग त्रिदेवांचं एकत्रीकरण असा अवतार आहे. ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे उत्पत्ती स्थिती आणि लय ह्या तिन्ही देवांचं एकत्रितकरण म्हणजे श्री गुरुदेव दत्त. आणि या उपासकांसाठी साधकांसाठी असा वरदान देणारा आणि चिरस्थायी असा अवतार आहे, याची सर्वांनी उपासना करावी आणि आपल्या जीवनाचा उद्धार करून घ्यावा.
यावेळी मंदिर परिसरात विविध प्रकारची दुकाने थाटली होती, तर मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. या सोहळ्याला चाकरमानी व दशक्रोशीतील दत्तभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Number one Nirdhar news.
तंबोरा काढता येईल.
हा काय?